साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. दुधना नदीच्या पात्रातून सुरू असलेल्या वाळूच्या अवैध उपशावर पोलिसांनी शनिवारी मोठी कार्यवाही करत 26 वाहनासह 3 कोटी 35 लाख रुपयाचे गौण खनिज जप्त करण्यात आले आहे. या कार्यवाहीमुळे जिल्ह्यामध्ये महसूल व पोलीस यंत्रणा आहे याची चुणूक अवैध वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांना एकदाची झाली. सेलू तालुक्यातील दुधना आणि कसुरा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर वाळूची अवैध उपसा होत असताना देखील महसूल व पोलीस प्रशासनाच्या वतीने राजकीय दबावामुळे कसल्याही प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत उत्खननासाठी दिलेली परवानगीतील अटी व शर्तीच्या प्राथमिक तपासात उल्लंघन झाले आहे. अधिकृत पावत्याशिवाय वाळू भरलेल्या वाहनाची वाहतूक, परवानाच्या मर्यादापेक्षा जास्त उत्खनन, नदीपात्रात अवैधपणे रेतीचा साठा ठेवणे, पर्यावरण संरक्षण अधिनियमाचे उल्लंघन करणे तसेच गौण खनिज अधिनियमाचे नियम मोडून उपसा केला जात होता. या सर्व प्रकरणात 17 जणांविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 26 वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली असून यामध्ये Hyva, dumper, tractor, trolley, Poclain machine, चारचाकी वाहने आणि इतर दुचाकी वाहनांचा समावेश आहे. याचबरोबर या परिसरात नदीपात्रात साठवलेली 90 ब्रास वाळू देखील जप्त करण्यात आली आहे. वाहनाची व यंत्रसामुग्रीची स्वतंत्र किंमत जाहीर करण्यात आली असून संपूर्ण कार्यवाहीतील जप्त मुद्देमालाची एकत्रित रक्कम 3 कोटी 35 लाख रुपये आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल व त्यांचे पथक तसेच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव गायकवाड आणि इतर पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्याने ही कार्यवाही करण्यात आली. वाळू उत्खननासाठी वापरलेले यंत्रसामुग्रीची मालकी, वाहतुकीचे जाळे, आर्थिक व्यवहार आणि अवैध उत्खनन यात सामील असलेले इतर घटनाविषयी सखोल तपास सुरू असून पुढील काही दिवस या रॅकेटबाबत आणखी महत्त्वाचे उलगडे पोलिसांकडून होण्याची शक्यता आहे.
पोलीस हवालदार सिद्धार्थ कोकाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये राजकीय दबाव आल्यास हे प्रकरण मागच्यासारखे झाले आणि विसरले असे होऊ नये अशी अपेक्षा संपूर्ण जिल्ह्यातील वाळू तस्कराविरुद्ध असलेल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान सेलू तालुक्यातील मोरेगाव, खातगाव, राजवाडी, रोहिणा या दुधना नदीच्या पात्रात आणि कुंडी परिसरात असलेल्या कसुरा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. रात्री फिरणारी वाळूची वाहने नागरिकांना आता दिवसाही दिसू लागली आहेत, परंतु पोलीस आणि महसूल यंत्रणा यांना मात्र या दिसणाऱ्या वाहनावर कार्यवाही करू नका असा तर दबाव नाही ना, असा प्रश्न लोकांना पडला आहे.